यशस्वी होण्यासाठी सुविचार. जो प्रयत्न करतो तोच विजय मिळवतो. समस्या नाहीत तर यशाला किंमत राहत नाही. चुकांपासून शिकल्याशिवाय मोठं यश मिळू शकत नाही. यशस्वी होण्यासाठी सातत्य ठेवा. प्रयत्न सोडला तर यश नाही. तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. यशाचे कोणतेही शॉर्टकट नसतात. प्रत्येक दिवस एक नवा संधी घेऊन येतो. जिंकण्यासाठी कधीही भीती बाळगू नका. जे स्वतःला सुधारतात तेच मोठे होतात. आपल्या अपयशाची जबाबदारी घ्या आणि पुढे चला. लक्ष्य ठेवा आणि ते गाठण्यासाठी प्रयत्न करा. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. ध्येय गाठण्यासाठी कोणतीही कसर सोडू नका. चुका करा, पण त्यातून शिकत राहा. यश हे सोपं नसतं, पण प्रयत्न सोडू नका. प्रयत्न करणे सोडले तर अपयश निश्चित आहे. नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. नेहमी सकारात्मक राहा आणि पुढे चला. आपल्या क्षमतांचा वापर करून मोठे स्वप्न पहा. अपयश हे केवळ एक पाऊल आहे, ते शेवट नाही. आयुष्यात जे काही मिळवायचं असेल त्यासाठी मेहनत घ्या. संधी शोधा, त्या स्वतःकडे येणार नाहीत. परिश्रमाशिवाय काहीही मिळत नाही. यशासाठी चिकाटी महत्त्वाची असते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.